नमस्कार, तर मी आता सकाळच्या नाश्त्यासाठी रेसिपी बनवत आहे. तर त्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक कांदा घेतलेला आहे आणि टमाटर घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर मी हे बघा कट करायलेले आहे. तर मला आलूचा नाश्ता बनवायचा आहे सकाळच्या. अशा प्रकारे कांदा कट करून घेत आहे. बारीक कांदा कापून घेणार आहे, कारण तर कांदा अशा प्रकारे कापलेला आहे. तर आता हे बघा टमाटर कापायलेले आहे मी. टमाटर छोटं छोटं करणार आहे एकदम. तर त्याच्यासाठी मला चार बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. तर मी बटाटे शिजायला टाकलेले आहेत. तर हे बघा माझा टमाटर कापून झाले. आता मला मिरची कापायची बारीक, एकदम बारीकच कट करणार आहे मिरची पण अशा प्रकारे. तर त्यासाठी बटाटे शिजायला टाकले होते. तर हे बघा माझे बटाटे शिजलेले आहेत. हे बघा साल काढायली वरती बटाट्याची. तर बटाटे शिजवून घेतले, ह्याचे साल्ट वगैरे काढलेले आहेत मी ह्याच्यावरचे. तर आता मी रेसिपीला सुरुवात करणार आहे. किसून घेणार आहे थोडेसे, कारण किसल्यावर जरा बारीक होते लवकर. हे बघा अशा प्रकारे किसून घेणार आहे मी. खूप गरम आहे तर थंड करून घेतले, पण खूप त्याच्यातून वाफा निघत आहे. तर मला व्यवस्थित करायचं म्हणून दमाने करते. तर मी आता सगळं सामान तयार केलेलं आहे. तर हे बघा आधी कांदा टाकलेला आहे, त्यानंतर टमाटर टाकलेला आहे. तर टमाटर झालं की हिरवी मिरची टाकलेली आहे. तर त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. तर कोथिंबीर झाली की थोडंसं लाल तिखट टाकत आहे. आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकत आहे. हळद टाकल्याच्या नंतर तर बेसन पीठ घेतलेलं आहे मी थोडंसं, बेसन पीठ घेतलेलं आहे.
बेसन पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे थोडंसं, आणि त्यानंतर थोडंसं मीठ टाकणार आहे. असं बघा, हे बघा थोडंसं मीठ टाकायचे आहे. मीठ एवढंच घेतलंय, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर मी सगळं सामान टाकलेलं आहे. हे अशा प्रकारे असं एकदम गोळा बनवून घेत आहे, त्याचा मिक्स करून. त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकल्यामुळं थोडंसं घट्ट झालं होतं, तर थोडासा पाण्याचा शिपका मारून घेतलेला आहे. आणखी थोडासा मारत आहे कारण फक्त घट्टच वाटायला होतं. हे बघा अशा प्रकारे. तर आता मी बनवायला चालू करणार आहे. झालं माझं सगळं रेडी. तर मी मिक्स केलेलं साहित्य घेतलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे तव्यावर मी टाकायलेलं आहे. छोटे छोटे बनवणार आहे मी, मागचं छोटे छोटे असे टाकून गेलेले आहे चौकून, छोटे छोटे असे बारीक बारीक. आल्युमिनियमचा तवा आहे मी साधा, त्यामुळे थोडा वेळ लागेल बनायला. तर अशा प्रकारे मी गुंतून घ्यायलेले आहे. हे बघा एका साईडने भाजलेले आहे. बघा पूर्ण रेसिपी बनवलेली आहे, अशा प्रकारे बनवून घेतलेले आहे सगळे. हे बघा, तर कशी वाटते माझी रेसिपी तर नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा.